भाजप एकशे साठ जागांच्या मागणीवर ठाम, संघ परिवाराच्या बैठका, जिंकण्याची क्षमता हाच निकष. mahayuti त एकशे त्र्याहत्तर जागांवर एकमत, भाजपच मोठा भाऊ, शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांची नागपुरात चर्चा. उर्वरित एकशे पंधरा जागांबाबत लवकरच चर्चा होणार आहे. तसेच भाजपला सर्वाधिक तर राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वात कमी जागा मिळत असल्याचे समोर येत आहे. शिवसेनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी जिल्हाभर प्रवास करत राज्यातील परिस्थितीचा अंदाज घेतला आहे. आगामी विधानसभेत किमान ऐंशी जागा लढायच्या असे त्यांनी ठरवले आहे. दोन्ही पक्ष या आकड्यांवर ठाम राहिल्यास जेमतेम अठ्ठेचाळीस जागा उरतात. या जागांवर ajit pawar गटाला समाधान मानावे लागणार असल्याची शक्यता दिसत आहे. येत्या दहा दिवसात mahayuti चे जागा वाटप निश्चित होईल. जागा वाटप करताना मित्र पक्षांचाही विचार केला जाणार आहे. कोणता पक्ष कोणती जागा जिंकण्याची क्षमता राखतो त्यानुसार ती जागा त्याच्याकडे, अशा पद्धतीने जागा वाटपाचे सूत्र असणार आहे, असे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितले. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार भाजप एकशे चाळीस ते एकशे पन्नास, shivsena सत्तर तर राष्ट्रवादी काँग्रेस साठ जागा लढवेल अशी शक्यता वर्तवली जात आहे. अर्थात कोण किती जागा लढवणार हे जागा वाटपाचे अंतिम चित्र समोर आल्यावरच स्पष्ट होणार आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.